इथे मी एक लोखंडी तवा गरम करायला ठेवला. त्याला मी कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेते, जेणेकरून मी डोसा किंवा उत्तप्पा जे काही या तव्यावर बनवेल तर ते तव्याला चिटकणार नाही. आता इडलीचं बॅटर घेतलंय, ज्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं आणि हे बॅटर मी ह्या पद्धतीने एक एक चमचा किंवा मग एक छोट्या बांगडीच्या आकाराचा डोसा किंवा ज्याला आपण उत्तप्पा म्हणू शकतो असे मी या तव्यावरती टाकून घेतले. मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टी फार आवडतात. त्याच्यावरती थोडासा कांदा, त्यानंतर थोडासा टोमॅटो टाकून घेतला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे कांदा स्किप करू शकतात, फक्त टोमॅटो आणि कोथिंबीरीचा वापर करू शकतात. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता हे जे छोटे छोटे उत्तप्पे आहेत ते मी आता मध्यम गॅसवरती 1-2 मिनिटं फक्त भाजून घेणार आहे. तर आता 2 मिनिटांनंतर हे उत्तप्पे छान शिजलेले आहेत आणि आता हे मी उलटून घेते. आता हे उत्तप्पे उलटून घेतल्यानंतर 1-2 मिनिटं फक्त मागच्या बाजूने सुद्धा मध्यम गॅसवर भाजून घेतले. आणि अशा पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग काहीतरी वेगळं हवं असेल त्यासाठी हे छोटे छोटे उत्तप्पे इथे तयार झालेत. त्यासाठी एका ताटामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तूप. हे सगळं टाकून झाल्यानंतर हे छान एकजीव करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा थोडासा घट्ट असा गोळा मळून घेतला. हे पहा, कणिक इथे मळून झालेली आहे. आता याच्यावर थोडंसं तूप टाकायचं, साधारण अर्धा चमचा, आणि पुन्हा 1-2 मिनिटं ही कणिक छान मळून घ्यायची, म्हणजे ती छान सॉफ्ट अशी तयार होईल. आता पराठ्यासाठी जी कणिक तयार आहे, आता सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी 200 ग्राम पनीर घेतलंय. पनीर अशा पद्धतीने छान किसून घ्यायचंय किंवा कुस्करून घ्यायचंय. याच्यात अर्धा चमचा आल्याचा किस टाकून घेतला, 1 ते 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरता मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. हे सगळं छान एकजीव करून घेतलं. हे एकजीव झाल्यानंतर आपलं हे सारण इथे तयार आहे. आता आपण याचा पराठा बनवून घेऊ. आता पराठा बनवण्यासाठी इथे मी एक छोटा गोळा घेतला, त्याच्या अशा पद्धतीने एक पुरी लाटून घेतली. आता ह्या पुरीमध्ये आपल्याला हवं तेवढं सारण भरायचं आहे. इथे मी साधारण 3 चमचे सारण भरून घेतलंय. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या बाजूने हा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जेणेकरून हे सारण पराठ्याच्या बाहेर येणार नाही.
आता थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना एकदम प्रेस करू नका, नाहीतर हे सारण पराठ्याच्या बाहेर येईल. अगदी हलक्या हाताने आणि काठांकडनं आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे हा पराठा कुठेही फाटणार नाही. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हा पराठा मी इथे लाटून घेतलाय. आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ हा पराठा आपण इथे लाटू शकतो. पराठा लाटून झालाय. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. हा पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय, त्यावरती थोडंसं तूप टाकून घेतलं. आता त्याच्यावर हा पराठा टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा आता खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठा पातळ असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हा पराठा भाजून घेते. हा पराठा खूप छान फुगतो आणि कुठेही फाटत नाही. आपण हे पराठे बनवताना अजिबात मैदा वापरलेला नाहीये, तरी सुद्धा हे पराठे खूप छान तयार होतात. आता ह्या पराठ्यावरती तूप, तेल किंवा बटर टाकून हा पराठा छान सर्व्ह करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा पनीर पराठा तयार झालाय.